Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
लढाई अस्तित्वाची. जेव्हा दोन वाघ समोरासमोर येतात तेव्हा काय घडतं? पर्यटकांनीच रेकॉर्ड केला थरारक व्हिडिओ. डोळ्यासमोर चुकूनही वाघ दिसला किंवा त्याच्या डरकाळीचा आवाज कानावर पडला तरी छातीत धडकी भरते. त्यामुळे कित्येक डॅशिंग व्यक्तिमत्वाची तुलना देखील वाघाशी केली जाते. तरीही जंगलातला वाघ हा वाघच असतो. अशाच दोन वाघांच्या लढाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. जंगलचा राजा वाघ, ज्याला जंगलातील प्रत्येक प्राणी घाबरतो. आता तुम्ही म्हणाल जंगलचा राजा तर सिंह, पण सध्या जर बघितलं तर या व्हिडिओमध्ये या जंगलचा राजा वाघ आहे असंच वाटावं असा हा व्हिडिओ. वाघाच्या तावडीत एकदा सापडला की मग पुन्हा सुटका नाही. त्यामुळे वाघाच्या नादाला कुणी लागत नाही. पण तुम्ही कधी एका वाघाची दुसऱ्या वाघासोबत झालेली लढाई पाहिली आहे का? होय, असाच काहीसा प्रकार घडला आहे. दोन वाघांमध्ये जीवघेणी लढाई झाली. दोघांनीही एकमेकांवर जोरदार हल्ले प्रतिहल्ले केले. शेवटी या युद्धात कोण जिंकलं हे आता तुम्हीच पहा. समोर जो स्क्रीनवरती आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहताय तो आहे दोन वाघांच्या झुंजीचा. तर त्याचं झालं असं की मध्य प्रदेशच्या कान्हा रिझर्व्हमध्ये सफारीचा आनंद घेत असलेल्या एका पर्यटकानं हा अद्भुत नजारा पाहिला, ज्यात दोन वाघांची तुफान फाईट सुरू आहे. सव्वीस सेकंदांची ही क्लिप रवींद्र मणी त्रिपाठी यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट केली आहे. ते कान्हा रिझर्व्हचे फील्ड डायरेक्टर आहेत. या व्हिडिओच्या कॅप्शनला त्यांनी लिहिलं की पर्यटकानं राष्ट्रीय उद्यानात आपल्या सफारी दरम्यान वाघांच्या जोरदार भांडणाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत दोन वाघ एकमेकांना भिडताना दिसत आहेत. पहिला वाघ दुसऱ्या वाघावर आक्रमण करतो तर दुसरा वाघही मागे हटत नाही. दोघांमध्ये झटापट होते. त्यानंतर एक वाघ जमिनीवर पडतो. वाघांच्या या कुस्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही आत्ता बघताय त्यामध्ये दोन वाघांमध्ये अतिशय कडवी झुंज लागली आहे. शिकार करो या शिकार बनो हा जंगलचा नियम, जगण्याचा जंगलातला नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर तुम्ही सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. असंच या व्हिडिओच्या माध्यमातून देखील दिसून येत आहे. एकंदरीतच काय तर आत्ता जर आपण बघितलं तर हा जो व्हिडिओ आहे यामध्ये देखील हे वाघ जोरदार झुंजत आहेत आणि एकमेकांशी लढत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. जंगलात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हे दोन वाघ एकमेकांशी जोरदार झुंज देत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.